नांदेड येथे होणाऱ्या विभागीय आयुक्तालयाला दांगड समितीने वेळोवेळी मुदतवाढ मागितल्याच्या निषेधार्थ आज शासकीय विश्रामगृहात सर्वपक्षीय बैठक संपन्न झाली. शासनावर दबाव आणण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. कधी नव्हे ते आमदार खासदार नांदेडच्या कामासाठी एकत्र येतील अशीच अपेक्षा आहे. नांदेड येथे होणाऱ्या विभागीय आयुक्तालयाला दांगड समितीने वेळोवेळी मुदतवाढ मागितल्याच्या निषेधार्थ आज शासकीय विश्रामगृहात सर्वपक्षीय बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये नांदेडकरांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. या बैठकीला प्रवीण जेटेवाड, प्राध्यापक गोपाळराव कदम, विरोधी पक्षनेते बालाजी कल्याणकर, BR Deshmukh, Ramrao Khatke, Madhavrao Zarikar, Dasrao Hambarde यांनी आयुक्तालय नांदेडलाच व्हावे यासाठी न्यायालयीन लढ्यासोबतच आंदोलनाचा लढा देखील महत्त्वाचा असल्याचे सांगितले. त्यास शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मिलिंद देशमुख, गणेश पाटील, विनायक सगर यांच्यासह महाराष्ट्र जनता विकास मंचचे अध्यक्ष माजी खासदार व्यंकटेश काबदे, बालाजी पोंपलवार, सदाशिव पाटील यांनी पाठिंबा देत येत्या शुक्रवारी धरणे आंदोलन करून संपूर्ण नांदेडकरांच्या वतीने शासनावर दबाव आणण्याचा निर्णय घेतला. कधी नव्हे ते आमदार खासदार नांदेडच्या कामासाठी एकत्र येतील अशी अपेक्षा आहे.
रस्त्यावर येण्याची वेळ कधी येईल? जेव्हा शासन तुमच्या सोबत नसेल तेव्हा. रस्त्यावर उतरण्याची, आंदोलन करण्याची, जाळपोळ करण्याची किंवा सर्वोच्च न्यायालयात जाण्याची.